नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर दोन हजार पंचवीसचे नोबेल पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि यावर्षी काही अशी नावं पुढे आलेली आहेत जी तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच विचारली जाणार आहेत. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसच्या नोबेल विजेत्यांची संपूर्ण माहिती आणि शेवटी दहा अतिमहत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या स्पष्टीकरणासहित मी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी गेम चेंजर ठरतील असे प्रश्न घेतलेले आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा प्रश्न तुमचं ज्ञान तपासणार आहेत. म्हणजे शेवटी मी तुमच्यासाठी प्रश्न देखील दिलेला आहे, त्याचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नोबेल पारितोषिक विषयी पहिल्यांदा संपूर्ण माहिती पाहून घेऊयात आपण. तर नोबेल पारितोषिक हे जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार मानले जाते. हे पुरस्कार भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, शांतता, वैद्यकशास्त्र आणि अर्थशास्त्र या सहा क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी दिले जातात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्थापना, तर स्वीडिश रसायनशास्त्रज्ञ आणि उद्योजक अल्फ्रेड नोबेल यांनी त्यांची इच्छापत्रामध्ये सर्व मालमत्ता नोबेल पारितोषिकसाठी वापरण्याचे ठरवले आहे. तर त्यांनी डायनामाइटचा शोध लावला होता आणि क्षेत्र कोणते कोणते यामध्ये आहेत, तर भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, वैद्यकशास्त्र, शरीरविज्ञान आणि साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र. ठीक आहे. यानंतर पहिले पारितोषिक, तर वर्ष एकोणीसशे एक मध्ये पहिले नोबेल पारितोषिक दिले गेले आणि पुरस्काराचे स्वरूप आहे विजेत्यांना सुवर्णपदक, प्रमाणपत्र आणि मोठी रक्कम यामध्ये दिली जाते. तर नोबेल फाउंडेशन दरवर्षी विजेत्यांची निवड करत असते, हेही लक्षात ठेवा. आणि आपल्या भारतातील काही प्रसिद्ध विजेते आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर एकोणीसशे तेरा मध्ये साहित्य यामध्ये त्यांना मिळाले, पहिले भारतीय व आशियाई विजेते आहेत ते. आणि मदर तेरेसा एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये शांततामध्ये त्यांना मिळाला, पहिली भारतीय महिला विजेता आहे ती. आणि सी व्ही रमण भौतिकशास्त्रामध्ये आणि हरगोविंद खुराणा रसायनशास्त्रामध्ये आणि यानंतर विद्यार्थी मित्रांनो अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रामध्ये आणि कैलास सत्यार्थी शांततामध्ये आणि अभिजित बॅनर्जी अर्थशास्त्रामध्ये त्यांना मिळाला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नोबेल पुरस्काराविषयी आपण महत्त्वाचे प्रश्न खालीलप्रमाणे पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हे प्रश्न खरंच खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून शेवटपर्यंत थोडाही व्हिडिओ स्किप न करता पाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर पहिला प्रश्न, दोन हजार पंचवीस सालचा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणत्या संशोधनासाठी देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, रोगप्रतिकार शक्ती समजून घेण्यासाठी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्काराचे विजेते मेरी ई ब्रुन्को आहेत.
फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची हे आहे. तर त्यांना हा पुरस्कार रोगप्रतिकार शक्ती म्हणजेच इम्युन सिस्टम कशी कार्य करते आणि शरीरामध्ये रोगप्रतिकार प्रतिसाद कसा तयार होतो याचा शोध लावल्याबद्दल दिला गेलेला आहे. तर त्यांच्या संशोधनामुळे ऑटो इम्युन रोग, इन्फेक्शन आणि इम्युनोथेरपीसाठी नवीन उपाययोजना करता येऊ लागलेल्या आहेत. तर उदाहरणार्थ त्यांच्या शोधामुळे शरीरातील टी सेल्सचे कार्य कसे रोगांपासून संरक्षण करते हे समजले आहे, ज्यामुळे वैद्यकीय उपचार अधिक प्रभावी बनवता येतात. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला दुसरा. तर दोन हजार पंचवीस सालचा नोबेल भौतिकशास्त्र पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जॉन क्लार्क यांना, यानंतर मिशेल एच डेवोरेट यांना आणि जॉन एम मार्टिनिस यांना देण्यात आलेला आहे. म्हणजेच योग्य उत्तर ऑप्शन डी वरीलपैकी सर्वांना देण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर दोन हजार पंचवीस सालचा नोबेल भौतिकशास्त्र पुरस्कार John Clarke, Michel H Devoret आणि जॉन एम मार्टिनिस यांना मिळाला. तर त्यांनी मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग शोधला आहे, तसेच इलेक्ट्रिक सर्किटमधील ऊर्जा प्रमाणीकरण विकसित केले. त्यामुळे क्वांटम संगणक आणि सूक्ष्म इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवे तंत्रज्ञान विकसित करण्यास मदत झालेली आहे. तर महत्त्वाचे पॉईंट पाहूयात. तर हे सर्व संशोधक मिळून या क्षेत्रामध्ये केलेल्या महत्त्वाच्या कामासाठी पुरस्काराचे पात्र ठरले आहेत. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला तिसरा. तर दोन हजार पंचवीसच्या रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते कोण आहेत आणि त्यांना हा पुरस्कार का मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A Susumu Kitagawa, Richard Robson आणि ओमर एम याघी. म्हणजेच योग्य उत्तर ऑप्शन डी वरील पैकी सर्व आहेत. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर एम याघी यांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क म्हणजेच एम ओ एफ एस या अभूतपूर्व संशोधनासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. तर एम ओ एफ म्हणजे काय? तर एम ओ एफ एस म्हणजे अशा संरचना ज्या धातूंच्या आयन्स आणि ऑर्गॅनिक लिगँड्सच्या जाळ्यापासून तयार होतात. ही जाळी हलकी, विशाल पृष्ठभागाची आणि घनता कमी असलेली असते. तर महत्त्व पाहून घेऊया. तर एम ओ एफ एस हे उपयोगी गॅस स्टोरेज, कॅटलिसिस, प्रदूषण नियंत्रण आणि औषध वितरण यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये होतात. तर महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. तर एम ओ एफ एस वापरून हायड्रोजन गॅस किंवा कार्बन डायऑक्साईडची अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम साठवण करता येते. तर यामुळे हा संशोधनाचा क्षेत्र अत्यंत उपयुक्त, नवोन्मेषी आणि भविष्यातील ऊर्जा व पर्यावरणीय तंत्रज्ञानासाठी क्रांतिकारी ठरू शकते. तर यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला चौथा. तर दोन हजार पंचवीस सालचा साहित्याचा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन बी लाझलो क्रॅस्नाहोरकाय यांना जाहीर करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस साली साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लाझलो क्रॅस्नाहोर्काई यांना दिला गेला आहे. तर त्यांना हा पुरस्कार त्यांच्या आकर्षक आणि दूरदर्शी लेखनासाठी प्रदान करण्यात आला आणि क्रॅस्नाहोर्काईचे लेखन जटिल, गहन आणि कलात्मक शैलीमध्ये असते. तर त्यांच्या कथा आणि कादंबऱ्या मानवाच्या मानसिकतेवर, समाजावर आणि जीवनाच्या अस्तित्वावर खोलवर विचार करायला लावतात. तर नोबेल पुरस्कार हा साहित्यिक योगदानासाठी जगातील सर्वात प्रतिष्ठित सन्मान देखील मानला जातो. यानंतर पाचवा प्रश्न, दोन हजार पंचवीस या वर्षातील नोबेल शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मारिया कोरिना मचाडो यांना. कोणाला? तर मारिया कोरिना मचाडो यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये नोबेल शांतता पुरस्कार व्हेनेझुएलाच्या विरोधी राजकारणी मारिया कोरिना मचाडो यांना देण्यात आला. तर त्यांना हा पुरस्कार त्यांच्या लोकशाही हक्कांच्या संवर्धनासाठी आणि व्हेनेझुएलामध्ये हुकुमशाहीतून लोकशाहीकडे शांततापूर्ण संक्रमणासाठी केलेल्या अथक प्रयत्नांसाठी जाहीर करण्यात आलेला आहे. तर नोबेल शांतता पुरस्कार हे जागतिक स्तरावर मानवाधिकार, शांतता आणि लोकशाहीच्या संवर्धनासाठी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी दिले जातात. यानंतर सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीस या वर्षातील नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जोएल मोकीर यांना आणि फिलिप आगियो यांना आणि पीटर होविट यांना. म्हणजेच योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी सर्वांना. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर दोन हजार पंचवीस मध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार जोएल मोकीर, फिलिप आगियो आणि पीटर होविट यांना देण्यात आला आहे. तर त्यांना हा पुरस्कार नवोन्मेषावर आधारित आर्थिक विकासाचे स्पष्टीकरण दिल्याबद्दल मिळाला. म्हणजे त्यांनी आर्थिक विकासामध्ये नवोन्मेषाचे म्हणजेच इनोव्हेशनचे महत्त्व कसे आहे हे समजावून सांगितले आहे. तर हे संशोधन सांगते की आर्थिक वाढ फक्त संसाधने किंवा भांडवलावर अवलंबून नसून नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर आधारित असते. तर याचे आपण महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊया. तर एखाद्या देशामध्ये जर नवीन तंत्रज्ञानाची अंमलबजावणी केली गेली तर त्याच्या उद्योगामध्ये उत्पादन वाढेल, रोजगार संधी वाढतील आणि देशाची जी डी पी देखील वाढणार आहे. तर हेच त्यांनी सिद्ध केले आहे की नवोन्मेषामुळे दीर्घकालीन आर्थिक विकास साधता येतो. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला सातवा. तर नोबेल पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आठवा. तर नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणी केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अल्फ्रेड नोबेल यांनी केली होती. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न, तर नोबेल पुरस्कार प्रथम केव्हा दिला गेला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकोणीसशे एक मध्ये दिला गेला. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न महत्त्वाचा आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, नोबेल पारितोषिकाचे वितरण कोणत्या दिवशी केले जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दहा डिसेंबर या दिवशी केले जाते किंवा तर दहा डिसेंबर या दिवशी. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर नोबेल पारितोषिकाचे वितरण दरवर्षी दहा डिसेंबर रोजी केले जात असते. तर हा दिवस अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्यूच्या दिवशी साजरा केला जातो. तर यावेळी विविध क्षेत्रातील विजेत्यांचा सन्मान केला जातो, ज्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य आणि शांतता व अर्थशास्त्र यांचा समावेश असतो. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस मध्ये नोबेल शांतता पुरस्कार विजेत्यांचे सन्मान दहा डिसेंबर रोजी केले जाणार आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर सर्वांनी या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करायचा आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षातील नोबेल शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये सांगा. यानंतर दुसरा प्रश्न हा देखील खूप सोपा प्रश्न आहे. यानंतर नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणी केली? तर याचेही योग्य उत्तर सर्वांनी कॉमेंटमध्ये कळवा. आणि जर विद्यार्थ्यांनो तुम्हाला जर खरंच आजचा व्हिडिओ खूप आवडलेला असेल तर नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा आणि जाता जाता आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.